कायद्याचे बोला या विशेष कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागात आपण आज एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. वाहतूक पोलीस कर्मचारी नेमके सिग्नलवर कुठे थांबले पाहिजेत, ज्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण न होता तिचं नियोजन योग्य प्रकारे होईल, या विषयावर जागृत महाराष्ट्रानं वाहन चालकांशी साधला संवाद. वाहन चालकांनी दिलेल्या प्रतिक्रिया आणि वाहतूक पोलीस कुठे थांबले पाहिजेत या संबंधीची नियमावली जाणून घेण्यासाठी पाहूयात हा खास रिपोर्ट.
हवालदार प्रॉपर समोर उभा असला तर हे सगळे प्रॉब्लेम येणारच नाहीत ना. पण पुढे गेल्याच्या नंतर ते फोटो काढतात पाठ.
ते बघत वाटच बघत असतात की तुम्ही कधी सिग्नल तोडताय आणि.
सेव्हन्टी फाय पर्सेंट प्रॉब्लेम तिकडे तिकडे जागेवर होणारच नाही.
ज्या ठिकाणी खरोखर त्यांची गरज असतं ते तेव्हा कधीच नसतात ते ते सिग्नल सोडून बाजूला उभे असतात.
एक जन तो चाहिए सिग्नल पे, कंपलसरी है.
छुप के खड़े रहते हैं, सामने नहीं खड़े रहते, छुप के खड़े रहते हैं.
भरपूर सिग्नल आहेत ना, हे मला वाटतं चालूच नसतात.
की सिग्नलवर खरं तर ट्रॅफिक पोलीस म्हणजे बघायला गेलं तर कधी कधी उभे नसतात किंवा मग सिग्नलवर उभे नसताना सुद्धा त्यांना कदाचित त्यांच्या त्यांच्याकडे तेवढा अधिकार असेल की बाबा त्यांनी फोटो काढायला पाहिजेत किंवा काय, पण लपून छपून फोटो काढले जातात, चलान कापले जातात. मग त्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे?
दोन्ही बाजूला म्हटलं म्हणजे पोलीस निगराणी असायला पाहिजे, ती कम्प्लिटली कोलॅप्स झालेली आहे.
जी.
आणि नागरिक पुन्हा जे सिग्नलला जे काय त्यांनी ते मान ठेवायला पाहिजे ते पण कोलॅप्स झालेलं आहे.
जी.
हा, आणि हवालदार या पोलीस जे आहे त्यांनी समोर असायला पाहिजे, because ते लॉ एन्फोर्समेंट एजन्सी आणि लॉ एन्फोर्समेंट एजन्सी समोर दिसली की माणूस कुठची समजा गुन्हा करायच्या आधी तो दहा वेळा विचार करतोय. आणि प्रत्येक सिग्नलला समजा सबर्बनला इव्हन सिटीला आता हे टू व्हीलरचे मेनेस आहे हे समजा घातक झालेलं आहे.
हम्म.
सिनियर सिटीजनला बिलकुल हे समजा त्याच्या जीवाचा धोका झालेला आहे. आमच्याकडे तक्रारी येतात, आम्ही पण आमच्या लोकांना पण समजा रिक्षाच्या रिक्षा चालकांना सांगतोय की बाबा तुम्ही सिग्नल तोडू नका, हे करू नका. म्हटलं तर म्हणजे कानून आहे त्याचं तुम्ही मान द्या, पण ते पण काय देत नाही. त्यांना वाटतं की कोणी बघत नाहीये, त्यामुळे आम्ही कशासाठी करायचं, हे मनस्थिती आहे लोकांची. नियम नाही असलं तरी पण आता जसं आता नागरिकांना नागरिकांच्या सवलती आणि त्यांच्या संरक्षणासाठी जे काय पाहिजे ते नियम नाही असलं तरी पण त्यांनी करायला पाहिजे, त्याच्या अधिकारी त्यांना सांगायला पाहिजे.
जी.
गोष्टी प्रत्येक गोष्टी नियम टेक्स्टबुक वरून चालत नाहीयेत, एकदम कमी होतील म्हटलं तर शंभर कमीत कमी सेव्हन्टी फाय पर्सेंट कमी होतील. समजा हवालदार तिकडे दिसला या अधिकारी ट्रॅफिकचा अधिकारी दिसला तरी सेव्हन्टी फाय पर्सेंट हे ट्रॅफिक ऑफेन्स आहे. ट्रॅफिक ऑफेन्स म्हटलं सिग्नल तोडायचा ऑफेन्स आहे हे कमी होईल. आज आता सिग्नलवर समजा एक समजा वयस्कर आहे, कोणी सिनियर सिटीजन आहे, तो क्रॉस नाही करू शकतो, त्याला माहिती नाहीये कुठून स्कूटर येणार म्हणून. आणि पोलीस हवालदार स्वतः सांगतात खासगीने, स्कूटरवाल्यांना आम्ही कंट्रोल नाही करू शकतो. नाही, आम्ही म्हणतोय की पोलीस विजिबल असायला पाहिजे, लॉ एन्फोर्समेंट एजन्सी विजिबल असायला पाहिजे.
जी.
आणि रोडवर मार्गावर समजा विजिबल समजा ट्रॅफिकचा हवालदार या त्याचा ऑफिसर विजिबल असला तरी समजा पन्नास ते सेव्हन्टी फाय पर्सेंट प्रॉब्लेम तिकडे तिकडे जागेवर होणारच नाही.
आपल्यासोबत वाहन चालक आहेत जे स्वतः अनुभव सांगतील. जर तुम्हाला असं वाटतं की सिग्नलवर, प्रत्येक सिग्नलवर तुम्हाला एक वाहतूक पोलीस दिसतो का कधी वाहन चालवत असताना?
अं, नाही मॅडम, तसं बघितलं ना मॅडम तर मी आतापर्यंत प्रॉपर सिग्नलवर एकही ट्रॅफिक हवालदार बघितलेला नाही. की ज्या ठिकाणी खरोखर त्यांची गरज असतं ते तेव्हा कधीच नसतात, ते ते सिग्नल सोडून बाजूला उभे असतात. मग आपल्या मला हे कळत नाही की त्यांची ड्युटी प्रॉपर असतं कुठं. मला जर तुमच्या माध्यमातून जर खरंच कळालं की ही ट्रॅफिक हवालदार प्रॉपर यांची ड्युटी असतं कुठं, काय होतं जेव्हा आम्ही गाडी चालवतो क्वचित एखाद्या वेळेस मॅडम आमच्याकडे सिग्नल जम्प होतो, नाही असं नाहीये, कधीतरी असं जम्प होतं सिग्नल गडबडीमध्ये.
जी. जी. जी.
पण ज्या वेळेस ते हवालदार आम्हाला बाजूला घेतात आणि अशी इन्क्वायरी करतात जसं की आम्ही खूप मोठा गुन्हा केलाय, ते तुमचं इन्शुरन्स दाखवू आहे आणि तुम्हाला ऑनलाईनला सगळी आमची माहिती आहे, सगळं तुम्ही ऑनलाईन आमचं चेक करू शकता.
बरं. बरं.
वेळात वेळात वेळ काढून आम्हाला बॉसला घेऊन जावं लागतं, बॉस इरिटेट होतात, मग आमच्यावर आमच्यावर ओरडतात. नाही मॅडम, शंभर टक्के त्याला रोख त्याला रोख लागणार. कशा कशामुळे बोलतो तुम्हाला माहित आहे का मी? आता असं बघितलं गेलं तर आता बऱ्यापैकी बाईक स्वार आहेत ते स्विगीमध्ये झोमॅटोमध्ये कामं करतात, ठीक आहे, तर ते नेहमी त्यांच्या गडबडीमध्ये असतात, त्यांना वेळेवर पोहोचावं लागतं.
जी. बरं.
अशा वेळेस जर समजा ट्रॅफिक हवालदार सिग्नलवर असेल तर ही जे झोमॅटो आणि ही जे गाडी चालवणारे आहेत ते सिग्नल जम्प करणार नाही. त्यांना काय त्यांचा वेळ, त्यांच्याकडे वेळ कमी असतो, त्या हिशोबाने त्यांना पुढे जावं लागतं. पण अशामध्ये बऱ्यापैकी असं बघतो मी की हे जे झोमॅटो आणि स्विगीवाले जे आहेत ते सिग्नल जम्प करता काही ठिकाणी ऍक्सिडेंट पण झालेला आहे मॅडम.
जी.
तर समजा हे ट्रॅफिक हवालदार सिग्नलवर प्रॉपर जर राहिले, सिग्नलचा ट्रॅफिक कंट्रोल केलं तर मला नाही वाटत मॅडम कोणी सिग्नल तोडेल.
आमचा विषय तुम्हाला कळलाच असेल की प्रत्येक सिग्नलवर ट्रॅफिक पोलीस असतो का? तुम्ही कधी पाहिलंय का किंवा तुम्ही वाहतूक विभाग अध्यक्ष म्हणून तशा तुमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत का वाहन चालकांकडून की त्यांचं चलन कापलं गेलेलं आहे की लपून छपून चलन कापलं जात आहे? काय वाटतं तुम्हाला प्रतिक्रिया?
होतं असं कधी कधी की माझे मित्र असतात, ते सांगतात की अरे दादा, आमचे चलन कापले गेलेले आहेत, पण तिकडे सिग्नलवर जो अधिकारी असतो तोच नसतो. फक्त माझं हे मत आहे की जे काही अधिकारी असतील त्यांनी सिग्नल जे आहे त्या सिग्नलच्या इकडे उभं राहिलं आणि प्रत्येक लोकांना जे ट्रॅफिक करून जातात किंवा ट्रॅफिक तोडतात ते त्यांना कळेल, किंवा ट्रॅफिक जर कोण गाडी चालवत असेल तर त्यांना कळेल की इथे अधिकारी आहे, आपण ती सिग्नल तोडायला नाही पाहिजे. याच्याने दुर्घटना पण थांबू शकते आणि व्यवस्थित ट्रॅफिक पण सुरळीत चालू शकते. तर माझं मत असं आहे की ते अधिकारी त्या सिग्नलकडेच असले पाहिजे, इकडे तिकडे लपले लपून छपून नसले पाहिजे.
जी. तुम्ही स्वतः रॅपिडो बायकर आहात, तुम्हाला असे अनुभव आलेले आहेत का की प्रत्येक सिग्नलवर तुम्हाला कुठे ट्रॅफिक हवालदार दिसलाय का?
हो.
आणि जर ट्रॅफिक पोलीस नसेल त्या सिच्युएशनला तुम्हाला कोणत्या संकटांना सामना करावा लागलाय?
मोस्ट ऑफ the traffic हवालदार असं, पण जर अधिक अगर कधी आहे ना, म्हणजे कुठल्या चुकून सिग्नलवर नसले ना ट्रॅफिक हवालदार, तर भरपूर भरपूर बाईक ड्रायव्हर, भरपूर रिक्षावाले जे ती थ्री सीटर अलाउड आहे ते फाईव्ह सीटर घेऊन जातात.
जी.
भरपूर सिग्नल, भरपूर लोक सिग्नल तोडतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक होतो. भरपूर बायकर लोक विदाऊट हेल्मेट चालतात. असे काही प्रॉब्लेम दिसून येतात. आणि जर बायकर कोणी कोणी कोणाला म्हणजे तो हेल्मेट पण घालणं, पण तो सिग्नल सिग्नल तोडायला लागला की पुढे जाऊन त्याला हवालदार मध्येच रोखतो. हवालदार प्रॉपर समोर उभा असला तर हे सगळे प्रॉब्लेम येणारच नाहीत ना. ट्रॅफिक ट्रॅफिक व्हायोलेशन नाही होणार आणि ट्रॅफिक रूल पण सांभाळून राहतील ना. सिग्नल क्रॉस केल्याच्या नंतर एक गाडी किंवा टेम्पो उभी असते, त्याच्या पाठी उभे असतात, ते दिसत ते जणू करून आपल्याला दिसत नाही सिग्नल तोडताना, पण पुढे गेल्याच्या नंतर ते फोटो काढतात पाठी.
अ, आपल्यासोबत रिक्षा चालक आहेत, त्यांचाही अनुभव आपण अ, ऐकूयात. सर, खरं तर सिग्नल तुम्ही अ, सिग्नलवर पाहता की ट्रॅफिक पोलीस असतात की नाही, आणि ट्रॅफिक पोलीस नसतात तेव्हा त्या सिग्नलवरची अ, जे वाहन चालक आहेत ते कशा प्रकारे वाहनं चालवतात का? तुम्ही तर बघतच असाल रोज.
मेन तरी वाहतूक विभागाचा जो ज्या टायमाला नसतात ना त्या टायमाला जम्पिंग पण करतात काही लोक. बाईक चालवणारे असो या रिक्षेवाले असो ते जम्पिंग करतात. पण काही ठिकाणी ट्रॅफिकवाले असतात तर त्या टायमाला रूल्स फॉलो होतात. पण काही ठिकाणी असं होतं ना की ट्रॅफिकवाल्यांचं की जिथं सिग्नलही नाहीये, ज्या ठिकाणी सिग्नल पण नाही त्या ठिकाणी तिथं थांबतात आणि लपून छुपून ते कारवाई करत राहतात.
हम्म. हम्म.
काही ठिकाणी असं बघण्यात येतं की मोबाईलनीच फोटो काढलेले जातात. तर ह्याच्यामुळे खूप त्रास होतो रिक्षाचा. ते ते कसं आम्ही थोडंफार जास्त त्यांच्याशी काय बोलू ना की वाकड्यामध्ये थोडंसं काही क्रॉस मध्ये द्यायला त्याला प्रश्न विचारले की मग तुझी गाडी जमा करतो मी, हा तुझ्या गाडीवर एवढा फाईन आहे, तुझं असं आहे, तुझं तसं आहे. म्हणजे एखादा असं असं होतं ना की फक्त जर बॅच बिल्ला जर खिशाला जर नसला, जर बॅच बिल्ला जर खिशाला जरी नसला ना, तर बाजूला जर असेल तर त्यांच्यासाठीही ते कारवाई करतात. असं कुठल्याही पद्धतीने कायद्या कायद्यामध्ये असं नाहीये की बॅच कंपल्सरी तुमच्या खिशावरतीच लागून असलं पाहिजे. पण तुमच्याकडे पण आरटीओचा नियम असा आहे की तुमच्याकडे बॅच असणं गरजेचं आहे. पण त्यांचं मत काय होतं की तुमच्या खिशाला बॅच का नव्हता, खिशाच्या खिशा खिशाच्या कॉलरच्या साईडला जर बॅच नाही आहे, जर फक्त खिशामध्ये जर काय जर बॅच जर असला तर सर चुकून आम्ही चुकून लावलो नाही आणि थोडंसं आम्ही टॉयलेटला गेलो या जेवण करायला गेलोय त्यासाठी जरा निघाला, मग ते ह्या गोष्टी कुठल्याच ऐकत नाही. नाही तू खिशाला बॅच लावला नाही ते तुला दंड भरावा लागतो. मग त्याच्यामध्ये मग चारशे रुपये असो या पाचशे रुपये असो, काही त्यांच्या मनाने कुठल्याही पद्धतीने कलम लावतात आणि ते कारवाई करतात. प्रत्येक सिग्नल वरती जर ट्रॅफिक हवालदार जर असेल ना तर या पद्धतीने अपघात असो या त्याच्यानंतर रूल्स असो, या सर्व पद्धतीने चांगल्या पद्धतीने रूल्स फॉलो करतील मला तर असं वाटतंय की, कारण की ज्या टायमाला आहे ना अनुभव आहे, ज्या टायमाला ट्रॅफिकवाला ट्रॅफिक हवालदार तिथे त्या त्या ठिकाणी थांबलेला असतो ना, तर त्या त्या टायमाला कोणीही सिग्नल जम्पिंग करत नाही मॅडम.
हम्म. जी. अ, अनेकदा मुजोरीपणा सुरू असतो, धमकी दे- दिली जाते की तुमची गाडी जप्त करूया, हे ते सगळं. तुमच्यासाठी म्हणजे तुमच्या बाबतीत असा कोणता अनुभव आलाय का तुम्हाला?
अराउंड मी बांद्रा वेस्टला कामाला आहे, ठीक आहे.
जी.
तर मी समजा आता कधी कधी त्या लकी किंवा बांद्रा सिग्नल जो आहे, जो मेन लिंकिंग रोड आणि एस रोड जो जॉईंट आहे तिथे, तर सपोज जर कधी बाय चान्स समजा पिवळ्यामधून आपण स्पीडमध्ये असू असतो, तर कधी कधी न कळत मागून येणारी गाडीचा गाडीच्या भीतीने आपण पुढे जातो, बरोबर.
बरं. बरं. बरं.
जर सपोज त्याप्रमाणे झालं, जर पिवळा सिग्नल पडायच्या अगोदरच जर आपण क्रॉस केला तरी पण पोलीस पुढे म्हणजे अराउंड मला वाटतं सिग्नलच्या जवळजवळ पंधरा ते वीस फूट उभे राहून ते बघत वाटच बघत असतात की तुम्ही कधी सिग्नल तोडताय आणि म्हणजे याच्यात मिळतात. त्याच्यानंतर मग ते तुम्हाला पहिलं प्रथम तुमचं आता आता ई चलन आल्यापासून तर त्यांना ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे विचारची काही गरज नसते, तरी पण ते तुमचा ड्रायव्हिंग लायसन्स घेणार, त्याच्यावर बघणार की बाबा काय आहे काय नाही. एखादा समजा आता समजा कधी नंबर प्लेट समजा नंबर प्लेटचा एक एखादा नंबर पडला असेल किंवा नंबर प्लेट तुटली असेल, ते फक्त शोधत असतात की तुम्ही त्यांना काही मिळावं किंवा काय नाही.
जी.
हे काय आहे, कधी म्हणजे वाट बघणार, कधी हे करणार, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी पकडून ते तुम्हाला त्यांचं ते साध्य करून घेणार, म्हणजे छोटं काय त्यांना काय मिळतंय का किंवा काय भेटतंय काय असं.
अ, एक वाहन चालक म्हणून अ, म्हणजे आता दरवेळेला असं दिसण्यात येतं की प्रत्येक सिग्नलवर तुम्हाला कधी असं वाटतं का की बाबा वाहन चाल म्हणजे ट्रॅफिक हवालदार दिसलेला आहे आणि जिथे जिथे ट्रॅफिक पोलीस आहे तिथे तिथे अपघाताचं प्रमाण कमी आहे किंवा अ, नियम मोडणारे कमी जास्त असतात, काय वाटतं?
आता कसं आहे माहितीये, आता सिग्नल वरती आहेत ना मोस्टली करून ना कॅमेरे लागले आहेत, तर त्याच्यामुळे पोलीस लोक तिकडे नाही उभे राहत, आरटीओ वाले कोणीच उभे राहत नाही.
जी.
त्यांना असं झालंय की आता कॅमेरा आहे, सगळं रेकॉर्डिंग होईल, सगळ्या गोष्टी होतील, कोणाचे
बरं.
व्हाईट लाईनच्या कोण पुढे जाईल वगैरे, त्याच्यामुळे पोलीस लोक तिकडे नाही उभे राहत. आरटीओ वाले कोणीच उभे राहत नाही. त्यांना असं झालंय की आता कॅमेरा आहे, सगळं रेकॉर्डिंग होईल, सगळ्या गोष्टी होतील, व्हाईट लाईनच्या कोण पुढे जाईल वगैरे, तर ते लोक तिकडे फोटो काढतात.
जी.
पण मोस्टली करून बघायला गेलो तर तिकडे किती खूप खूप मोठे अपघात घडू शकतात. तिकडे तर त्यांनी थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, पण ते तिकडे देत नाही. ते लोक कानाकोपच्यामध्ये एका गल्ली बिल्लीमध्ये कुठेतरी थांबतात, कोणता तरी लँड असतो तिकडे असे थांबतात आणि तिकडनं पर्सनल फोननी फोटो काढतात, जे की ते लिगल नाहीये.
जी.
त्यांना मशीन दिलेली आहे हातात, त्या मशीननी त्यांनी फोटो काढला पाहिजे. की असं नाही की मी त्यांच्यावरती आरोप करत आहे, पण मोस्टली करून ना त्या लोकांनी त्या गोष्टी आहेत ना बंद केल्या पाहिजे. मला एक मशीन दिलेली आहे, त्या मशीनवरती तुम्ही फोटो काढा आणि सगळं लिगल करा ना. तुम्ही इलिगल प्रकारे काम करताय. जिकडे आपल्याला ट्रॅफिकच्या जागी गरज आहे तिकडे कोण नाही थांबत आहे, सगळे सिग्नल तोडून जात आहेत, कोण ना कोणाचा ऍक्सिडेंट होत आहे. आता ज्याचं सिग्नल आहे तो तो थांबलाय, पण जो बाजूवाला निघून जातोय, त्याच्यामुळे ज्याचा सिग्नल चालू आहे तो येतो तर तिकडे कुठेतरी मोठा अपघात होतोय. तर त्या गोष्टीवरती जरा लक्ष दिलं ना ट्रॅफिक पोलिसांनी तर मला खरंच बरं वाटेल, मनापासून बरं वाटेल. जबाबदारी खरंच घेतली ना, खरंच खूप आपल्याकडे ट्रॅफिकचाही खूप मोठा इश्यू सॉल्व्ह होऊ शकतो आणि प्रत्येक गाडी एका ह्याच्यामध्ये होऊ शकतात. आता ऑलमोस्ट करून सगळे लोक सिग्नल लागला की कुठेतरी गाडी लेफ्टला दाबतात, पार्किंग लाईट देतात आणि चालू बसून जातात. जे काही तिकडे पार्किंग पण नसत, मोठ्या अक्षरात लिहिलेलं आहे नो पार्किंग, तिकडेच गाडी उभी राहणार. जर तिकडे येऊन त्या लोकांनी त्यांच्यावरती कारवाई केली तर तिकडे मला खरं बरं वाटेल.
आप खुद रैपिडो चलाते हो, आपको ऐसे लगता है कि मतलब अ, हर सिग्नल पे ट्रैफिक हवालदार रहता ही है या नहीं? पर ट्रैफिक हवालदार नहीं रहता तभी दिक्कतें क्या आती है आपको?
मतलब वो गाड़ी है ना, कोई भी किधर से भी डाल देते हैं ना, मतलब रॉन्ग वे डाल देगा या कोई आ जाता तो अचानक से जो सिग्नल जो टूटता है तो वो जाते हैं ना, तो लोग अचानक में आते हैं तो एक्सीडेंट का चांसेस बहुत ज्यादा हो जाता है। इधर कैमरा नहीं रहेगा ना, वहाँ पे लोग लोग वसूली करते हैं।
जी.
और मेन बात तो वो लोग रिक्शे में बैठ के फोटो खींचते हैं।
जी.
जितने भी बाइकर जाते हैं या रॉन्ग वे या उनके सामने से, तो उन लोग बिना हेलमेट या हेलमेट जो भी पहना था ना, तो लोग रिक्शे से फोटो निकालते हैं। पहले कैसा पकड़ते थे, रुका के तो कैमरे से फोटो खींचते, फोन से फोटो खींच के फाइन मारते थे। और अ, अभी मशीन भी यूज नहीं करते। पहले तो मशीन तो यूज करते थे, अभी खाली फोन से खींच के फिर वसूली करते। एक तो रहना ही चाहिए मैम, चार वाले सिग्नल पे तो दो रहना चाहिए, और मेन तो एक जन तो चाहिए ही सिग्नल पे, कंपलसरी है, क्योंकि वो नहीं रहेगा ना एक भी हवलदार तो पूरा ट्रैफिक अतल बतल हो जाता है, मतलब बराबर नहीं रहता है।
जी. जी.
और रहेगा ना कुछ तो होएगा, मतलब ध्यान रहेगा ना, मतलब दोपहर में तो इतना नहीं रहता, मेन तो शाम में रहता है।
अ, किती वर्षापासून वाहन चालवता आणि अ, असा वाईट अनुभव आला आहे का तुम्हाला ट्रॅफिक पोलिसांसंदर्भात?
हा, खूप वाईट अनुभव आलेला मॅडम. मी नाईन्टी नाईन पासून गाडी चालवतोय.
जी.
आणि बघा ना, ट्रॅफिक वाहन ट्रॅफिक पोलिसांचं जे सिग्नलवरती सिग्नलवर कधी उभे राहत नाही ते लोक क्रॉस करून उभे राहतात आणि उभे राहतात तर ठीक आहे, तुम्ही कारवाई करता हरकत नाही, पण मधीच गाडी सिग्नल क्रॉस केला की लगेच बाजूलाच गाडी उभी करणार, अशी क्रॉस मध्ये पाठवून देणार आहे गाड्या. तुम्हाला कारवाई करायची पुढे गाडी पुढे घेऊन लावा, काय ती कारवाई करा.
कॅमेरा लागले फोननी फोटो काढतात.
आणि सिग्नलवर जर का उभे राहिलं तर काही होणारच नाही ना, अशा घटना घडणारच नाही. आता किती वेळा कारवाई केलेली आहे आमच्यावर, आता किती वेळा झालेला आहे असा प्रकार. सिग्नलवरतीच कॅमेरा कॅमेऱ्याचा काही उपयोग आहे का नाही माहिती नाही, चालू आहे का नाही ते कॅमेरे.
हं.
पण ते कॅमेरे कशासाठी चालू आहेत की सिग्नल जर का क्रॉस केला तर ऑनलाईन फाईन येतो का, याचा अर्थ सगळे कॅमेरे चालू नाहीत म्हणून ते कारवाई करत असावे. कॅमेरे जर का चालू असेल तर कारवाई करणार नाही ना. मी तर आता आतापर्यंत खूप कमी बघितलं असे सिग्नलवरती मध्यभागी जर का उभे असतील ते, पण सिग्नल क्रॉस करून जास्तीत जास्त उभे असतात.
जी. जी जी.
हा, सिग्नल जर का उभे असले तर अशा घटना घडणारच नाही ना, कोणी सिग्नल सिग्नल जम्पिंग करणार नाही, चुकूनही कोणी करणार नाही.
जी.
मी तर म्हणतो सिग्नल जम्पिंग, कारण की कधी कधी कुठल्या टेन्शन मध्ये समजा तो वाहन चालक असला, काही दुसरी विचार मनात असते, तो ट्रॅफिक हवालदार जर का नाही दिसला तर चुकून पुढे गेला तर कारवाई करणार, पण जर का पुढे मध्यभागी जर का उभा असला तर कोण कारवाई जाणारच नाही तो.
बरं.
ट्रॅफिक पोलिसांनी जेणेकरून कमीत कमी सिग्नल वरती उभं राहावं, ते सिग्नल क्रॉस करून उभं न राहावं. आणि सिग्नल क्रॉस करून उभे जरी राहिले तर कमीत कमी ते सिग्नल कोणी सीट बेल्ट वाले येतात, कोणी चुकून सिग्नल जम्पिंग होतो, तर त्यांना कमीत कमी निदान नाही तर थोडं पुढे नेऊन साईडला उभं राहून तरी कारवाई करावी.
तुम्ही सुद्धा वाहन चालक आहात, तर तुमचा काय अनुभव आहे? प्रत्येक सिग्नलवर ट्रॅफिक पोलीस असतो?
नाही मॅडम, प्रत्येक सिग्नलवरती तर ट्रॅफिक पोलीस नसतो. पण माझ्या बावीस तेवीस वर्षाच्या अनुभवामध्ये असं आढळलं की भरपूर सिग्नल आहेत ना, हे मला वाटतं चालूच नसतात.
जी.
ते सिग्नल ते मग कुठे कुठली लाईट गेलेली आहे तर समजत पण नाही की लेफ्ट घ्यायचा आहे की नाही घ्यायचा आहे. आणि अशा ठिकाणची लाईट गेलेली असते की जिथे हवालदार उभे असतात आणि समजत नाही की लेफ्ट घ्यायचा की नाही घ्यायचा. आणि ते जे उभे असतात ते एका झाडाच्या पाठीमागे उभे असतात, त्यामुळे कळतही नाही की किती वेळ थांबणार माणूस. सिग्नल होतोय होतोय पण सिग्नल बंद होतच नाही
जी.
किती प्रमाण आहे असं की किती प्रमाण आहे ते लोकांना असतं सिग्नल.
आणि ना चालू होतोय. तर मग माणूस विचार करून निघतो बाहेर आणि तेवढं ते समोर येऊन उभे राहतात, सिग्नल तोडला. तर मला असं वाटतंय की हवालदार लोकांनी त्यांना दिलेली ड्युटी व्यवस्थित करावी. आणि तुम्ही जर दोन किंवा तीन तुम्ही एका सिग्नलवरती तुम्हाला नेमलं असेल तर एकाने एक साईडला उभं राहावं, एकाने एक साईडला उभं राहावं.
जी.
कारण तुम्ही ज्यावेळेस उभं राहता त्यावेळेस गोळामेळाने एकत्रच उभं राहता आणि फक्त बाईकवाले आणि म्हणजे सिग्नल तोडणाऱ्यांना तुम्ही जास्त हे करता.
जी.
की आपण म्हणतो त्यांच्यासाठी नियम नव्हता.
किती प्रमाण आहे की ट्रॅफिक हवालदार जो आहे सिग्नलवरती नसतो असं बघूनच जातो.
तर मला असं सांगायचं की आपण आता लहान असताना किंवा आपल्याला म्हणजे एवढं हे आहे नव्हतं, पण ज्यावेळेस पिक्चर मध्ये वगैरे दाखवतात तर ते एक सेंटरला त्याची चौकी असायची, जिथे उभा राहून चारी बाजूचे सिग्नल क्लिअर करायचा.
जी.
आता ते सिग्नल लागल्यामुळे त्यांचे ते काम वाचलेलं आहे, बरोबर ना.
जी.
तर मला असं सांगायचं आहे की तेवढं जरी त्यांना मध्ये उभं राहून जरी ते सिग्नल माझे इकडे सोड तिकडे हे कर ते न करता किमान सिग्नल चालू आहेत बंद आहेत किंवा कुणाला काय माहिती आहे की त्याची कंप्लेंट त्यांनी केली पाहिजे.
किंवा सिग्नल बंद आहे, उद्याच्या उद्या हा रिपेअर झाला पाहिजे. किंवा काही ठिकाणी मी पाहतोय मॅडम असं की बरोबर सिग्नलच्या बाजूला कित्येक दिवस बीएमसीचं खड्डा खोदलेला असतो किंवा गटरचं झाकण काढलेलं असतं, पण त्यामुळे तिथे ट्रॅफिक कोंडी होते.
जी
तर असे बरेचसे सिग्नल आहेत की जिथे जिथे म्हणजे असे बॅरेक लावून ठेवले जातात, तिथले काम पूर्ण होत नाही.
जी
पण ती मला असं वाटतं पोलिसांची जबाबदारी असली पाहिजे, बाबा आम्हाला त्याच्यामुळे त्रास होतोय किंवा नागरिकांना त्रास होतोय, तर हे काम लवकर करून हे सिग्नल क्लिअर करावे.
जी जी
हे बेशिस्त वाहन चालवणारे यांच्या हातात कधी सापडतच नाही.
जी
त्यांना फक्त सापडतात कोण जो चुकून सिग्नल तोडतोय किंवा जो म्हणजे कदाचित त्याचं लक्ष नसेल किंवा काय हे असेल तर त्या लोकांना हे बरोबर पकडतात.
जी
पण बेशिस्त जसे विदाउट हेल्मेट वाले आहेत, हवालदार बघितले की जागेवरती युटर्न मारतात किंवा पळून जातात, त्याच्या समोरून पळून जातात, पण हे कधी त्याचा पाठलाग करत नाही किंवा काय नाही.
बरं बरं बरं
जास्तीत जास्त फक्त आता आता कॅमेरा आल्यामुळे ते फोटो काढतात. तर मला हे सांगायचं की हवालदार लोकांना बेशिस्त लोक कधीच सापडत नाही. जे पण ते जुर्म वसूल करतात ते हे जे साधे साधे लोक जे नाईन्टी नाईन पर्सेंट मी तुम्हाला सांगतो की चांगल्या लोकांकडनं पैसा वसूल केला जातो.
ब-
दहा सिग्नल क्रॉस करत असतो. एकही अधिकारी मला असं वाटत नाही की दहा टक्के तरी त्या मशीनचा वापर करत असेल. नव्वद टक्के जे फोटो आहे ते अगोदर त्या मोबाईलनी काढतात, नंतर ते वाहन चालकाला बाजूला घेतात आणि त्याच्याकडनं पैसे जर मिळाले तर ठीक आहे, जर नाही मिळाले तर मग लगेच ते डिव्हाइसनी फोटो काढतात.
बरं.
अशा पद्धती चालू आहे.
तो आपको ऐसी कभी अ, दिक्कतें आई है क्या कि ट्रैफिक ट्रैफिक सिग्नल पे ट्रैफिक पुलिस ही नहीं है?
हाँ, ये तो दिखता है, लेकिन जैसे सिग्नल जंपिंग करेंगे वैसे दिखेगा। छुप के खड़े रहते हैं, सामने नहीं खड़े रहते, छुप के खड़े रहते हैं। अगर सामने भी है तो किसी गाड़ी या किसी झाड़ के ऐसे खड़े रहते हैं। सौ पचास लेके फिर ड्रॉप कर देते हैं।